नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी उठलो, फ्रेश झालो आणि सकाळीच आज मस्टँगला न्यायचं होतं आपल्या सर्व्हिसिंगसाठी, कारण मस्टँगला थोडा प्रॉब्लेम येत होता, कारण ती आवाज जास्त करत होती आणि पिकअप पण घेत नव्हती आणि पेट्रोल जास्त खात होती. त्याच्यामुळे तिला आज ठरलं की सर्व्हिसिंगला न्यायचं. तर घेतली मस्टँग आणि निघालो. सकाळचं वातावरण एवढं मस्त होतं, निघालो रोडने. आणि हे समोर काय बघतो आपण, समोर आहे दोन उंट, मस्त सजून वगैरे दोन उंट आणि त्यांचे तीन उंट आहेत आणि तीन मालक आहेत त्यांचे. उंट बघितले आणि समोर निघालो. त्यामुळे मस्टँग अशी आहे की तिने आपल्याला आतापर्यंत धोका दिला नाही. आणि म्हणतात ना, जुन्या गाडीला जीव लावावा, तर जुन्या गाडीला खूप जीव लावतो मी, कारण की ती एक अशी गाडी आहे की तिने आपल्याला कधीच धोका दिला नाही. आणि रोड फोर येऊन आता आलो सिंगल रोडला गल्लीमध्ये आणि समोर आता गॅरेजकडे वळालो. नंतर थोड्या वेळाने आपण गॅरेजमध्ये पोहोचणार आहे. आणि समोरनं चालत चालत आल्यावर थोड्या वेळाने माझ्या लक्षात आलं की आपल्याला फ्लोरा सलूनवर कटिंग पण करायचे आहे. बाजूला फ्लोराचं सलून होतं. त्यानंतर समोर आलो, समोर ऑटोमोबाईल्स आहे, श्रद्धा ऑटोमोबाईल्सवर गाडी आपल्याला सर्व्हिसिंगला लावायची आहे, कारण की तिथेच एक नंबर आणि अशी व्यवस्थित आणि रिझनेबल सर्व्हिसिंग करून देतात. आणि मी कधी पण आत्ता संभाजीनगरमध्ये कधी पण आलो तर संभाजीनगरमध्ये श्रद्धा ऑटोमोबाईल्सलाच मी सर्व्हिसिंग करतो. गाडी लावली, काकांनी राऊंड मारला, काकांना सांगितलं, काकांनी लगेच गाडी सर्व्हिसिंगला उभी केली. त्यानंतर मला बसायला सांगितलं थोडा वेळ, ते म्हटले चेक करतो, चेक करत होते तोपर्यंत मी बसलो. आणि काय तेवढ्यामध्ये मग मस्त बसलो, काकांनी आवाज दिला, गेलो मी. ते म्हटले हे बघा, हे असं खोलावं लागेल आणि तशी वेट आणि ते प्लेट टाकावं लागेल. मी म्हणलो तुम्ही टाकून घ्या, तोपर्यंत मी जातो आणि कटिंग वगैरे करून येतो. तर काकांना सांगितलं होतं मी की तुम्ही गाडीचं काम करून घ्या, तोपर्यंत मी कटिंग करून येतो, कारण की माझा पण वेळ वाचेल आणि त्यांचं पण काम व्यवस्थित आलो. सलूनमध्ये आलो तर एक नंबर होता, त्यामुळे थोडा मोबाईल घेतला आणि टाइमपास करत करत व्हिडिओ काढत बघलो. आपला नंबर कधी येईल हे काय माहीत नव्हतं. त्याच्यानंतर थोड्या वेळाच आपला नंबर आला आणि मी बघत होतो की माझा सुरुवातीला असा लुक होता आणि कटिंग केल्यानंतर मी दाढी वगैरे काढल्या आणि नंतर असा लुक झाला. तुम्हाला लुक कसा आवडला बघा, एकदम मस्त टकाटक कटिंग, दाढी फ्रेश, फक्त मिशा ठेवल्या. आणि बघा परत फ्लोरा हेअर सलून निघालो मी तिकडं गाडीकडे पायानेच निघालो, कारण की गाडी आपली सर्व्हिसिंगला लावली.